यानंतर उचल फाउंडेशन मधील सर्व विद्यार्थी आपण स्टेजवर यायचे. ग्रुप डान्स आहे, गीताचे बोल बम बम भोले.
मत किती गोल गोल गोल, झाडावर जू जू झू,
टाळ्या टाळ्या
गाडीवर मुंग्याची सर्कस गोल गोल गोल, टोल जाऊच्या खोई गोल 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 गोल, ट्रॅक्टरवर चक्कर मारायची दूर दूर दूर, कागदाचे विमान उडते भूर भूर भूर. आई मला खेळायला जायचे जाऊ दे डबा, नदीमध्ये पवायला जायचे जाऊ दे नवा, माझा सगळा अभ्यास झालाय जाऊ दे नवा, मी तुझे सगळं काम ऐकतो जाऊ दे नवा.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। हे देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं। हो हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी। खुल के सोचे आओ, ख्वाब फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले।
टाळ्या.
सापा धारे गारे गामा पासा, बम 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 बोले, ए बम चिक बोले, और मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोल रे, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोल रे।
जोरदार टाळ्या वाजवायच्यात. यांची ना कुणाशी स्पर्धा आहे ना कुणाशी होड. मेरी अपनी मंजिल मेरी अपनी दौड असं यांचं. हे उचल फाउंडेशनचे विद्यार्थी आहेत. आपल्या शेवगावमध्ये किती जणांना माहिती उचल फाउंडेशन चालू आहे? म्हणजे वीस तीस टक्के लोकांना माहिती आहे. ऊसतोड कामगार, रेड लाईट एरियामध्ये काम करणाऱ्या महिला, अनाथ विद्यार्थी यांना सांभाळायचं काम ब्राह्मण गल्लीमध्ये उचल फाउंडेशन करतं. या उचल फाउंडेशनमध्ये पस्तीस मुलं आहेत. या पस्तीस मुलांना सांभाळायचं काम सामाजिक मदतीतून होत असतं. तुम्हा सर्वांना माहीत व्हावं यासाठी ह्या विद्यार्थ्यांना खास इथं परफॉर्मन्स करायला लावला. हे विद्यार्थी ऊसतोड काम करणारे आहेत. कुठलीही परिस्थिती चांगली नव्हती, कुठल्याही आलिशान बंगल्यातून आलेले नाही आहेत, न लिहिता वाचता येणारे, पण यांची तयारी आम्ही करून घेतो. तुम्हीही तुमचे वाढदिवस म्हणा किंवा वर्षश्राद्ध, दहावा, कुठलाही कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमाच्या निमित्त काहीही मदत केली तर ती मदत आम्ही स्वीकारतो. मी स्वतः उचल फाउंडेशनमध्ये काम करते. तिथले Khedkar sir, Khedkar madam, Savarkar madam, Ladda doctor, Ladda madam हे सुद्धा याच्यात काम करतात. आणि त्याचबरोबर अनेक आपल्या शेवगावमधले सामाजिक कार्यकर्ते इथे मदत करत असतात. आपल्यालाही याची माहिती व्हावी. चांगलं अन्न तुमच्याकडे जे असेल ते, चांगले कपडे, दिवाळीची भेट आम्ही स्वीकारतो. धन्यवाद. यानंतर आता मी शेवगाव या कार्यक्रमाकडे आपण जात आहोत, ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत. बक्षीस आहे अकरा लाख रुपये. लाख पुढच्या वर्षी, मागच्या वर्षी एक हजार पहिलं बक्षीस होतं, त्याच्यावरून अकरावर अकरा हजारांवर गेलोत. पुढच्या वर्षी तुमच्या सहकार्यातून लाखावर नक्कीच जाऊ.